What is recognition? What are the distinct categories of recognition? What are the effects of recognition? राज्याची मान्यता म्हणजे काय? मान्यतेचे निरनिराळे प्रकार कोणते आणि मान्यतेचे फायदे तोटे सविस्तर सांगा. मान्यता हा आंतरराष्ट्रीय कायद्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. आंतरराष्ट्रीय समुदायाचे सदस्य ज्या प्रक्रियेने प्राप्त होते त्याला मान्यता म्हणतात. आंतरराष्ट्रीय कायद्याच्या दृष्टीने एक उघड गुपित आहे, ते असे की जो पावेतो नवनिर्मित राज्याला अन्य राज्यांची मान्यता मिळत नाही तोपर्यंत ते राज्य सह राष्ट्रकुटुंबाचा घटक मानले जात नाही, मग ते शक्तिशाली असो किंवा राज्याला जे काही गुण किंवा तत्व आवश्यक आहेत त्याने परिपूर्ण असो. एखादी राजकीय सत्ता आंतरराष्ट्रीय व्यक्तिमत्व मान्यतेद्वारेच मिळते. ओपेनहाईमच्या मते मान्यतेद्वारे राज्याच्या जबाबदारी, त्यांचे अधिकार आणि कर्तव्य प्रारंभ होतात. त्यांच्या मते राज्य केवळ मान्यतेमुळेच आंतरराष्ट्रीय व्यती आहे, त्यामुळे त्याला आंतरराष्ट्रीय व्यक्तिमत्व प्राप्त. ही जी मान्यता असते ती केवळ आंतरराष्ट्रीय समुदायाच्या अस्तित्वात असलेल्या सदस्याकडून मान्यतेची औपचारिक पावती असते. व्याख्या फेमिविक. मान्यता म्हणजे आंतरराष्ट्रीय समुदायातील वर्तमान सदस्य राज्यांनी एखाद्या राज्याची किंवा राजकीय गटांच्या आंतरराष्ट्रीय वैधानिक दर्जा मान्य करणे किंवा त्या राज्याला वैधानिक दृष्ट्या स्वीकृती देणे. अशी स्वीकृती त्या राज्याला पूर्वी प्राप्त नसते. स्टॉक यांच्या मते राज्याची मान्यता आंतरराष्ट्रीय कायद्यामधील सर्वात महत्त्वाची आणि क्लिष्ट बाब आहे. बरेचदा राज्याला मान्यता देण्याचा प्रश्न कायद्याच्या निश्चित तत्वानुसार सोडवला जात नाही, तर व्यापार आणि लष्करी डावपेचांचा वापर करून सोडवला जातो. न्यायमूर्ती जेसर यांच्या मते एका राज्याद्वारे दुसऱ्या राज्याचे राजकीय अस्तित्व मान्यतेमुळेच कबूल केले जाते, परंतु अशा राज्यात राज्याची आवश्यक लक्षणे अस्तित्वात पाहिजेत. मोंटेव्हिडिओ परिषदेनी चार बाबी मान्यतेकरिता आवश्यक म्हणून सांगितल्या आहेत. एक, लोकसंख्या. दुसरा, भूप्रदेश. तीन, सरकार आणि इतर राज्याशी संबंध ठेवण्याची क्षमता, विशेषतः अंतर्गत बाबी हाताळण्याची क्षमता, अंतर्गत परिस्थिती नियंत्रणात आणण्याची पात्रता.
सरकार आणि इतर राज्याशी संबंध ठेवण्याची क्षमता. स्टॉकच्या म मताने मान्यता प्राप्त प्रदान करण्याबाबत निश्चित आणि चौकटबद्ध केलेले नियम नाहीत. न्यायाधीशाची त्याबाबतीतील पद्धत अतिशय विसंगत आहे आणि हा आंतरराष्ट्रीय कायद्यामधील एक न सुटणारा प्रश्न आहे. ही जी विसंगती आढळते किंवा गुंता दिसतो तो दोन प्रश्नाबाबत आहे. एखाद्या समाजाने जर राज्याला दर्जा पोचवल्यानंतर ते आपोआप राष्ट्रांच्या कुटुंबाचा सदस्य बनतो का? अशा समाजाची राज्याची दर्जा पूर्ण करण्याची मान्यतेची प्रक्रिया होणे आवश्यक आहे. ज्या कारणामुळे मान्यता हा प्रश्न बनला, गुंतागुंतीची समस्या बनली, त्याचे कारण पुढीलप्रमाणे देता येईल किंवा सांगता येईल. एक, पहिला व महत्त्वाचा मुद्दा काही जणांच्या मते असा आहे की मान्यता ही कायद्यापेक्षा धोरणाचा एक भाग आहे. तो जर कायदेशीर प्रश्न असेल तर अपेक्षा अशी आहे की मान्यता देण्याची देण्यात यावी किंवा कायद्याच्या निश्चित तत्वांच्या आधारावर ती थोपून ठेवावी. मान्यतेने महत्त्वाची गोष्ट ही आहे की जेव्हा एखाद्या उदयोन्मुख राज्याला, अर्थात नवीन एखादे राज्य मान्यते देते तेव्हा त्यात त्याचा स्वार्थ असतो. त्या उदयोन्मुख राज्याने कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केल्या वगैरे गोष्टी गौण ठरतात. दुसरा भाग असा की मान्यता ही राजकीय बाब आहे हे मान्य करून ही व्यापारी दृष्टिकोन ठेवून मान्यता दिली जाते असे विसरता कामा नये. आधी सांगितल्याप्रमाणे सांग मान्यता ही गुंतागुंतीची प्रक्रिया आहे. याला कारण नव्या राज्याला फक्त मान्यता मिळून मागत नाही तर त्याला बाकी मान्यता पाहिजे असतात. हा मुद्दा अधिक विस्तारून सांगता येईल. नव्या राज्याला मान्यता आवश्यक आहे, परंतु राज्याच्या प्रत्येक नवीन शासनाला, सरकारला नव्याने मान्यता पाहिजे, त्यांच्या प्रमुखाला मान्यता हवी. याचा अर्थ असा प्रत्येक नवीन नेमणूक राज्यप्रमुखाची ही आंतरराष्ट्रीय पातळीवर संबंधता येते. इतकेच नव्हे तर योद्ध्यांच्या आणि बंडखोरांची मान्यता हा सुद्धा एक महत्त्वाचा टप्पा आहे. तीन, राज्याची निवड ही मान्यतेवर परिणाम असते असे सर्वसाधारण आढळते. खरे पाहता मान्यता ही काही प्रमाणात कायदेशीर गोष्ट असूनही आणि त्याचप्रमाणे पूर्ण व्हायला पाहिजे, परंतु प्रत्यक्षात राज्यांचा विचार केला जातो. प्रथम जागतिक युद्धात इंग्लंड, अमेरिका, फ्रान्स आदी मित्रराष्ट्रांनी पोलंड आणि झेकोस्लोवाकिया यांना निर्माण होण्याआधीच मान्यता देऊन टाकली. परंतु याच राष्ट्राने बॉल्शेविक क्रांतीनंतर एकोणीसशे सतरामध्ये रशिया स्थापन झालेल्या समाजवादी सरकारला कित्येक वर्षापर्यंत मान्यता दिलीच नाही. अमेरिकेने इस्रायल राज्याची निर्मितीची घोषणा झाल्यानंतर अवघ्या अकरा मिनिटात मान्यता दिली, तर चीनच्या साम्यवादी सरकारला जवळजवळ पंचवीस वर्षानंतर मान्यता दिली. मान्यतेचे प्रकार. स्पष्ट आणि ध्वनित मान्यता. जेव्हा एखादे राज्य नवीन राज्याला घोषणेद्वारे किंवा संधीद्वारे मान्यता प्राप्त करते तेव्हा ती स्पष्टता मान्यता होय. काही वेळा राजकीय कारणामुळे काही राज्ये नवीन सरकारला मान्यता देत नाहीत, पण त्याचबरोबर व्यवहार मात्र चालू असतो. याचाच अर्थ असा की त्यांनी त्या राज्याला सत्तेला मानले आहे. याला ध्वनित मान्यता म्हणतात. पुढील काही प्रकारावरून एखाद्या राज्याने नवीन राज्याला मान्यता दिली आहे असे आपण म्हणू शकतो. अ. द्विपक्षीय संधी. मान्यता देणाऱ्या राज्याने नवीन सत्तेवर आलेल्या सरकारशी संधी केली तर त्याने मान्यता दिली असा अर्थ निघू शकतो. दोन राज्यामध्ये झालेली ही संधी असल्यामुळे ती द्विपक्षीय संधी होय. एकोणीसशे बावीसमध्ये अमेरिकेने राष्ट्रीय चीनचा चांगकायशेक सरकारशी केलेली व्यापारी संधी अशा प्रकारची संधी होती. ब. राजदूत पाठवणे. मान्यता देणारे राज्य जेव्हा एखाद्या राज्याशी राजनैतिक प्रतिनिधीचे आदानप्रदान करते त्यावेळी त्याने ते राज्य म्हणून मान्य केले आहे असे समजले जाते. क. नवीन राज्यात एखाद्या राज्याकडून वाणिज्यदूत, कॉन्स्युल नेमण्याचे अधिकार हे सुद्धा मान्यता देण्याचे लक्षण आहे. त्याचप्रमाणे नवीन राज्याने आंतरराष्ट्रीय परिषदेस उपस्थित राहणे, मान्यताप्राप्त राज्यांशी संधी करणे किंवा बहु संधीवर सही करणे ही ध्वनित मान्यतेची उदाहरणे आहेत. दोन. एकाकी आणि सामुदायिक मान्यता. नवीन राष्ट्राला अन्य राष्ट्रे वैयक्तिक, सांघिकरित्या मान्यता देत असतात. एका राज्याने स्वतंत्ररित्या जर मान्यता दिली तर त्याला वैयक्तिक किंवा एकाकी मान्यता म्हणतात. परंतु काही वेळा अनेक राज्य आंतरराष्ट्रीय परिषदांच्या माध्यमातून किंवा संधीद्वारे सामुदायिक मान्यता देतात. अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये बर्लिन काँग्रेसने रुमानिया, सर्बिया आणि मॉन्टेनिग्रो यांना मान्यता दिली. तीन. निष्पक्ष मान्यता. एखाद्या राज्यात क्रांती होऊन त्याचा काही भाग अलग होतो आणि स्वतंत्र सरकार स्थापन झाल्याची घोषणा करतो. अशावेळी दुसऱ्या राज्यांमध्ये मान्यता देण्याविषयी कठीण समस्या उभी राहते. अशावेळी स्वतंत्र सरकार किमान मजबूत आहे हे बघितले जाते आणि अशावेळी अत्यंत घाईने मान्यता दिली तर त्याला निष्पक्ष मान्यता म्हणतात.
चार. वास्तविक आणि विनिमय मान्यता. राजनीतिक मान्यतेमध्ये भेद पडतात. वास्तविक या अधिनियम मान्यता असे दोन प्रकार ते करतात. स्टॉक म्हणतो की विधिमय मान्यता म्हणजे मान्यता देणाऱ्या राज्याच्या मतानुसार विधिपूर्वक स्वीकार केले जाणारे राज्य आंतरराष्ट्रीय कायद्याच्या निर्धारित कसोट्या पूर्ण करीत आहे आणि आंतरराष्ट्रीय समुदायामध्ये असे स्थान ग्रहण करण्याची क्षमता बाळगत आहे. वास्तविक मान्यतेचा अर्थ असा आहे की मान्यता देणाऱ्या राज्याच्या दृष्टिकोनातून मान्यता घेणारे राज्य अस्थायी स्वरूपाने आंतरराष्ट्रीय कायद्याच्या कसोट्या पूर्ण करते. वास्तविक मान्यता बहुधा एखाद्या राज्यात क्रांती, विद्रोह किंवा शासना परिवर्तन झाल्यास नवीन सत्तेला देण्यात येते, जी आपल्या नियंत्रणात असलेली भूभागावर अधिकार ठेवून असते. स्वतंत्रपणे अस्थिर तात्पुरती असते. काही अटीवरती दिली जाते. एकोणीसशे सतराच्या बोल्शेविक क्रांतीनंतर रशियात साम्यवादी सरकारने पाय चांगलेच रोवले होते. परंतु काही वर्षापर्यंत इंग्लंड व अमेरिकेने त्याला केवळ वास्तविक मान्यता देऊन विधियुक्त सरकार मानले नाही. त्याने आंतरराष्ट्रीय जबाबदारी पार पाडली नाही हे कारण त्यासाठी दिले. साम्यवादी रशियाने झार सरकारने अन्य राष्ट्रांकडून घेतलेले कर्ज परत केले नाही. विदेशी नागरिकांची संपत्ती परत करण्यास रशियन सरकार तयार नव्हते. वास्तविक मान्यता देताना शासनाचा प्रकार आणि शासनाच्या कोणत्याही मार्गाने अधिकारावर आले हे पाहिले जात नाही. फक्त आपण त्याला मान्यता प्रदान करीत आहोत हे खऱ्या अर्थाने शासनाधिकार आहे काय, ह्या एका गोष्टीचा विचार केला जातो. राज्याची किंवा शासनाची मान्यता ही राजकीय स्वरूपातून ठेवण्यात येते. विधिमय मान्यता स्थायी असते, ती कायद्याने बंधनकारक मानली जाते. याचा अर्थ असा की ज्या सरकारला विधिमय मान्यता मिळालेली नाही किंवा आहे असं मानलं जातं. याचा अर्थ मान्यता मिळाली आहे असं समजावं. त्याला आंतरराष्ट्रीय समुदायांचा पूर्णपणे सदस्य होता येते. वास्तविक मान्यता ही प्राथमिक असून विधिमय ही अंतिम स्वरूपाची असते. वास्तविक मान्यता ही विधियुताची पूर्वतयारी आहे. विधिमय मान्यतेसाठी काही गोष्टी आवश्यक असतात. मग त्या कोणत्या? तर त्या तीन गोष्टी सांगण्यात आलेल्या आहेत. एक, शासन स्थिर राहण्याची निश्चयता व खात्री. दोन, जनतेचा पाठिंबा आहे किंवा नाही. आणि तीन, नवीन शासनाची आंतरराष्ट्रीय जबाबदारी कर्तव्य पार पाडण्याची तयारी क्षमता आहे काय. इस्रायल सरकारला अमेरिकन व इंग्लंड यांनी वास्तविक व विधिमय मान्यता क्रमशः पंधरा मे एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी, जानेवारी एकोणीसशे पन्नास तर एकोणतीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास व सत्तावीस एप्रिल एकोणीसशे पन्नास रोजी दिली. वास्तविक व विधियुक्त सरकारचा अधिकार संघर्ष नेहमी आढळतो. या प्रसंगी ब्रिटिश न्यायालयाच्या निर्णयानुसार वास्तविक सरकारच्या अधिकाऱ्यांना न्यायोचित समजण्यात येते. चार. बंडखोरांची मान्यता. एखाद्या राष्ट्राच्या महायुद्धात बाहेरच्या शक्ती सामान्यपणे हस्तक्षेप करीत नाहीत, शक्यतो तटस्थतेची भूमिका घेतो. जोपर्यंत बंडखोर एखाद्या संघटनेची हुकुमशाही काही विशिष्ट भूभागावर जम बसवत नाही तोपर्यंत परराज्यात त्याची बखळ घेत नाही. पण ज्यावेळी असे घडते त्यावेळी युद्ध गृहयुद्ध बाहेरच्यांना राष्ट्रांना राजकीय उठाव वाटते आणि ते कारणे लोक कायदे मोडणारे वाटतात. ज्यावेळी एखाद्या देशात सार्वभौम सत्तेवर मालकी सांगणारे दोन गट निर्माण होतात त्यावेळी एक गट विद्रोहांचा तर दुसरा योद्ध्यांचा असतो. अशा परिस्थितीमध्ये सुरुवातीपासून जो गट सत्तेवर आहे त्याला विद्रोही गट आव्हान देतो आणि विशिष्ट भूभाग आपल्या ताब्यात घेऊन तिथे शासनाधिकारी बनतो. त्यावेळी त्याला मान्यता द्यावी किंवा नाही असा प्रश्न राज्यांना पडतो. परंतु जेव्हा बंडखोर विशिष्ट भूभागावर अधिकार गाजवतो तेव्हा बाह्यशक्ती स्वतःच्या हितसंबंधांना जपण्यासाठी अगदी वेळ न दवडता दखल घेतात. युद्धाच्या वेळी विद्रोहांता विद्रोहाचे जे अधिकार व सवलत परराष्ट्र मान्य करतात त्याला बंडखोरांची मान्यता असे म्हणतात. विद्रोही एक घटना आहे, चिरंतन आणि सामाजिक स्थिती नाही. अशी मान्यता जरी मिळाली तरी मान्यता प्रदान करण्याच्या करणाऱ्या राज्याने विद्रोह्यांना मदत करावी असा त्याचा अर्थ नव्हे. अशी मान्यता प्रदान करताना काही गोष्टी चा विचार करण्यात येतो. त्या तीन गोष्टी आहेत. एक, बंडखोराचे शासन विशिष्ट भूभागावर स्थापन झाले आहे काय? अशा गटाची विशिष्ट सेना आहे का? दोन, बंडखोरांचे विशिष्ट भूभागावर प्रभुत्व आहे का किंवा नाही? आणि तीन, युद्ध वा बंड विशिष्ट तत्वासाठी झाले आहे काय? योद्ध्यांची मान्यता. विद्रोही गटाला युद्धमान म्हणून मान्यता देणे म्हणजे योद्ध्यांची मान्यता होय. विद्रोही गटाच्या मान्यतेपासून त्यात भेद केला जातो. मान सामान्यतः कोणत्याही राज्याच्या अंतर्गत संघर्षात बाह्यशक्ती हस्तक्षेप करत नाहीत. पण एखाद्या वेळी अशी परिस्थिती निर्माण होते की शेजारचे राष्ट्र उदासीन राहू शकत नाही. पाकिस्तानचा अंतर्गत कलहामुळे पूर्ण पाकिस्तानमधून एक कोटी निर्वासित भारतामध्ये आले. त्यांचा प्रचंड बोजा आपल्यावर पडला. त्याचबरोबर सीमेवरही उपद्रव होऊ लागला. त्यामुळे पाकिस्तानचा अंतर्गत कलह हा बंडखोरांना आपण स्वतंत्र होण्यापूर्वी युद्धमान म्हणून मान्यता दिली गेली आणि तो वाढला. ब्रायलरी ह्याबाबत दोन अटी सांगतात ते पुढीलप्रमाणे. एक, विद्रोहाच्या स्वरूप इतके विशाल व व्यापक व्हाय व्हायला हवे की त्याला प्रत्यक्षात युद्धाचे स्वरूप यावे. त्याचे निश्चित असे सरकार असून निश्चित प्रदेशावर अधिकार असायला हवा. त्या सरकारने युद्धाच्या नियमांचे पालन करून युद्धकालीन स्वतंत्र शासक या नात्याने वागले पाहिजे. अन्य राज्यांना या युद्धापासून अलिप्त राहणे अशक्य होते. शेजारी राष्ट्रातून सैन्य जाणे किंवा समुद्रात दोन्ही पक्षांकडून युद्ध प्रारंभ झाल्यास तटस्थ न राहण्याची परिस्थिती निर्माण होते. युद्धमान मान्यता दिल्यानंतर जहाजांच्या तपासणी करता येते. युद्धांची मान्यता देणारे राज्य हेच कबूल करते की त्या दोन पक्षामध्ये युद्धाची स्थिती आहे. ही मान्यता मिळाल्यानंतर लढणाऱ्या दोन्ही पक्षांना वास्तविक आंतरराष्ट्रीय दर्जा प्राप्त होऊन हे अन्य आंतरराष्ट्रीय मदत होऊ शकतात. निषिद्ध मालांच्या जहाजांची तपासणी पूर्ण करू शकतात. अशा प्रकारच्या तो जो माल आहे त्याला नष्ट करता येतो. त्यांची जहाजे मान्यता प्रदान करणाऱ्या राज्यांच्या बंदरावर असू शकतात. मान्यता प्रदान करणाऱ्या राज्याला तटस्थता पाळावी लागते. युद्धांच्या मान्यतेमुळे बंडखोरांना फार फायदा होतो, परंतु कोणत्याही राज्याला आपण विद्रोहांना असा फायदा मिळवून देणारी मान्यता आवडत नाही. अशी मान्यता देणारे किंवा देणे फार गुंतागुंतीचे आहे. या मान्यतेला विद्रोह्यांच्या जबाबदा दाबणारे सरकार प्रासंगिक, अनुचित किंवा शास्त्रात शत्रुतापूर्ण समजते. अठराशे एकसष्टमध्ये अमेरिकन युद्ध भडकताच ब्रिटनने दोन्ही पक्षांना युद्धाची मान्यता दिली होती. वॉशिंग्टन याचा कडक निषेध केला. त्यांचे म्हणणे असे होते की दक्षिणी राज्यांनी सुरू केलेल्या विद्रोहाला युद्धाचे स्वरूप आले नव्हते, तर जे वास्तविक युद्ध असेल तर मग मान्यतेचा प्रश्नच नव्हता. दुसरीकडे ब्रिटन सरकारचे म्हणणे असे होते की मान्यता न मिळाल्यामुळे त्यांच्या जहाजांना नुकसान सोसावे लागत नाही, म्हणून त्यांनी ही मान्यता दिली. मान्यतेचे परिणाम. युद्ध आणि शा शांततेचे कायदे पालनाला प्रारंभ होतो. इतर राज्ये त्या अंतकलहाबाबत तटस्थ राहतात. लढ्यात पूर्वीचेच सरकार विजयी ठरले, परंतु बंडखोर खऱ्या अर्थाने विद्रोही ठरतात. याचा परिणाम म्हणजे बंडखोरांना युद्धकैदी म्हणून वागवले जाते. त्याचप्रमाणे त्यांना मदत करणारे इतर परकीय पण युद्धकैदी म्हणून पकडले जातात. दोन.
दुसरा परिणाम, बंडखोरांना वास्तविक आंतरराष्ट्रीय दर्जा प्राप्त होतो. इतर राज्यांच्या जहाजांची तपासणी करण्याचा अधिकार मिळतो. बंडखोरांना योद्धे म्हणूनही मान्यता दिली जाते. बंडखोरांनी राज्याचा भूभाग हडप केला म्हणून नव्हे, तर योद्धे म्हणून दिली जाते. त्यावेळी त्यांचे संघटित सरकार विशिष्ट भूभागावर अधिकार स्थापन केलेल्या पाहूनच मान्यता दिली जाते. चोर, दरोडेखोर आदीच्या टोळ्यांना कुणीही मान्यता देत नसतात. मान्यता प्राप्तीचे तोटे. मान्यता प्राप्त राज्यांना इतर राज्यांशी राजनैतिक संबंध प्रस्थापित करण्याची क्षमता प्राप्त होते. मान्यता मिळाल्यानंतर करार, संधी करता येतात. हा झाला वरचा एक पॉईंट. दुसरा, मान्यता प्राप्त प्रदान करणाऱ्या राज्यात पूर्वी झालेल्या संधी आपोआप अंमलात येतात. तीन, मान्यता मान्यताप्राप्त राज्ये मान्यता देणाऱ्या राज्यांना कोणत्याही वादाबाबत न्यायालयात उभे करू शकतात. चार, मान्यताप्राप्त राज्याची जी संपत्ती मान्यता देणाऱ्या राज्यात असते तोवर न्यायालयाचा अधिकार चालत नाही. अशी संपत्ती प्रदेशाबाहेर समजली जाते. आणि पाच, मान्यताप्राप्त राज्याने सं स्वतःची संपत्ती जी मान्यता देणाऱ्या राज्यात असते त्यावर मालकी हक्क स्थापन करण्याचा अधिकार मान्यतेमुळे मिळतो. सहा, मान्यतेचे प्राप्त राज्याच्या भूतकालीन, भविष्यकालीन सर्व वैधानिक कार्यपद्धतीचे कार्य वैधानिक मानले जाते. ते कार्य आंतरराष्ट्रीय कायद्यांना विसंगत असू नये. ते कार्य पूर्वी जरी मान्यता देणाऱ्या राज्याच्या न्यायालयीन अवैध घोषित केले असले तरी मान्यता दिल्यावर ते वैध समजले जाते. मान्यता न मिळण्याचे परिणाम, तोटे. एक सहा तोटे आहेत, ते पुढीलप्रमाणे. एक, मान्यतेशिवाय राज्याला विदेशी न्यायालयात वैधानिक दर्जा मिळत नाही. मान्यता प्राप्त नसलेली राज्य मान्यता न देणाऱ्या राज्याच्या न्यायालयात त्या राज्याविरुद्ध कोणताही वाद उपस्थित करू शकत नाहीत. दोन, मान्यता नसलेल्या राज्यांना किंवा शासनाच्या अधिकाऱ्यांना मान्यता न देणाऱ्या राज्यात कायदेशीर कारवाईबाबत सवलती मिळत नाहीत. एका केसमध्ये अमेरिकन न्यायालयाने स्पष्ट केले की परकीय सार्वभौमाला आपल्या न्यायालयामध्ये उभा करता येत नाही. तीन, मान्यता प्राप्त नसलेल्या राज्यांची संपत्ती जप्त करता येते. गुन्हा करणाऱ्या व्यक्तीला स्थानबद्ध करता येते. चार, मान्यता न देणाऱ्या राज्याशी मान्यता प्राप्त नसलेले राज्य कोणत्याही अधिकृत संबंध ठेवू शकत नाही. मान्यता प्राप्त होण्यापूर्वी देखील राज्य एकमेकांशी संबंध ठेवीत असतात, परंतु अशा संबंधाचे क्षेत्र मर्यादित असते. पुष्कळदा असेही घडते की मान्यता देण्यापूर्वी राज्य एखाद्या राज्याशी संबंध जोडले किंवा जोडले जाऊन राजनैतिक प्रतिनिधी पाठवले जातात. तोपर्यंत त्या राज्याला रीतसर मान्यता मिळत नाही तोपर्यंत अधिकृत संबंध प्रस्थापित होत नाहीत. पाच, मान्यता नसलेल्या राज्यांच्या वैधानिक, प्रशासकीय व कायदेविषयक व कायदेविषयक कृत्यांना प्रदेश बाह्यता लागू होत नाही. आणि सहावा शेवटचा पॉईंट, अशा राज्यांना संधी करणे किंवा राजनैतिक संबंध जोडण्याचा मान्यता नसते. या संपूर्ण प्रश्नाचा आपण बारकाईनं अभ्यास केलेला आहे. मला आशा आहे की तुम्हाला हे सगळं ऐकल्यानंतर तुम्हाला या मान्यता कशा पद्धतीने जाते या प्रश्नाची एक साध्या शब्दामध्ये आपल्यासमोर उखल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, फॉलो करा. व्हिडिओ असेच इतर व्हिडिओही शेवटपर्यंत पाहत चला. धन्यवाद.